महान करा बेल ला क्लिक करा बेल क्लिक पडळकर शिंदे यांच्या चिथावणी खोर विधानावर गुन्हा दाखल करा अल्पसंख्यांक समाजाचे सांगली पोलीस अधीक्षकांना निवेदन हिंदुत्वादी संघटनांच्या मशाल मोर्चा दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर व नितीन शिंदे यांनी केलेल्या चिथावणीखोर आणि कायद्याला आवाहन देणाऱ्या वक्तव्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी करत आज सांगली जिल्ह्यातील अल्पसंख्यांक समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं मोर्चात आमदार पडळकर यांनी ख्रिस्ती समाजातील फास्टेस्टना सैराट करा आणि लाखोचं बक्षीस मिळवा असं जाहीरपणे वक्तव्य करत ख्रिस्ती समाजाविरुद्ध द्वेष निर्माण करणारी भाषा वापरली तसेच नितीन शिंदे यांनी देखील अनेक भडकवणारी विधाने करून अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे या विधानामुळे समाजात तणाव निर्माण होण्याची शक्यता असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने तातडीनं कारवाई करणं गरजेचं असल्याचे शिष्टमंडळाने स्पष्ट केलं यावेळी शाकीर तांबोळी सुधीर कांबळे प्रमोद सूर्यवंशी जॉन आवळे रामचंद्र सोनवणे सुभाष कांबळे राजू होळकर पॉल शिवाजी जाधव स्नेहल धनवडे सचिन जाधव अल्बर्ट सावरटेकर विजय वायतंडे आणि दिग्विजय पाटील आदी उपस्थित होते महानकरे महानकरीपसाठी सांगलीहून आधी माने जय शिवराय आज सांगली जिल्ह्यातल्या विविध पुरोगामी पक्ष संघटना दोन तीन मागण्या घेऊन आम्ही एस पी साहेबांना सांगलीला इथं मुख्यालयात भेटलो त्यांना एक निवेदन दिलं की सांगली जिल्ह्यामध्ये निवडून आलेला लोकप्रतिनिधी अल्पसंख्याक आल समाजाचं सैराट करू आणि त्याला मी बक्षीस देतो असं जाहीरपणानं आव्हान करतो आहे आणि हा गृहमंत्री आणि हे गृहमंत्रालय आणि पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे ते जागे होणार आहेत का नाहीत हा सवाल विचारायला आम्ही आलो होतो ठरल्याप्रमाणे ते झोपेचं सोंग त्यांचं काही ना तुटलेलं नाही आणि त्यांनीही अजूनही प्रशासनानं झोपेचं सोंग घेतलेला आहे हे झोपेचं सोंग हा सांगली जिल्ह्यातली क्रांतिकारी जनता खपवून घेणार नाही कायद्याचं पालन तुम्हाला करावं लागेल आणि कायद्यानंच वागावं लागेल कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे मग ते गोपीचंदसाठी पण सारखं आहे आणि सामान्य माणसासाठी पण सारखाच आहे हे लक्षात आणून द्यायला आम्ही इथं आलो होतो आम्ही त्यांना निवेदन दिलं त्यांनी ते स्वीकारलं आता त्यांच्या आम्ही पडळकरावर कारवाई झाली पाहिजे अन्यथा सगळ्या संघटना सांगलीमध्ये रस्त्यावर येणार आहे ये एवढंच सांगायला इथं आलो होतो नितीन शिंदे हेट स्पीचच्या बाबतीत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि हा जो अनुवाद या सत्तेच्या जोरावर हिने करायला लागलेले आहेत सामान्य बहुजन समाजातल्या लोकांना भीती घालायचं काम करायला लागलेले आहेत हे शिवाजी महाराजांची तत्त्व नाहीत शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं जे आजचा धर्म त्याने करावा इतरांनी बकेडा करू नये हे म्हणजे छत्रपती शिवरायांपेक्षा मोठे झाले का कोण आहे पडळकर कोण शिंदे त्यामुळे हेनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये पहिली गोष्ट आणि त्यांचं त्यांनी काम करावं म्हणजे विधानसभेत जाऊन प्रश्न मांडावेत चांगली कामं करावीत हे आम्ही सांगायला इथं आलेलो आहोत लक्षात ठेवा त्यामुळे त्यांनी त्यांचं काम करावं आम्हाला दिवस दिवसण्याचा प्रयत्न करू नये आणि याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही